श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळी सर्वांनी व्हिडिओची खूप वाट बघितली असेल, पण काही कारणामुळे मी व्हिडिओ सकाळी अपलोड करू शकले नाही. त्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या सर्वांची माफी मागते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बरं, आता ज्यांच्या ऑर्डर आलेल्या नाहीत त्यांनी कृपया मेसेज करा. पेंडिंग ऑर्डर असलेल्यांनी हाय करून मॅस मेसेज वरती घ्या. कृपया कॉल करू नका. काल तर रात्री एक दीड वाजेपर्यंत मला कॉल येत होते, एवढे कॉल मी रिसीव्ह करू शकत नाही. घरगुती अडचणींसाठी सुद्धा कॉल करू नका. आणि ज्यांना अगदीच इमर्जन्सी आहे त्यांनी ताई आम्ही पेड करायला तयार आहोत आणि पेड कन्सल्टेशन घ्या, कारण माझाही इलाज नाहीये. रोज हजार दीड हजार जणांशी मी नाही बोलू शकत. अगदीच ज्यांची इमर्जन्सी असेल असे एक दोन कॉल मी रिसीव्ह करेन. त्यांनी सगळ्यात आधी पेड कन्सल्टेशन म्हणून मला मेसेज करावा नंबरवर, कारण मी पैशासाठी काम करत नाही. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते की तुम्हाला असा गैरसमज करून घेऊ नका की पैसे देऊन उपाय सांगेन, बिलकुल नाही. प्रत्येक उपाय हा तुम्हाला मोफतच दिला जातो. पण कालचंच तुम्हाला थोडक्यात उदाहरण सांगते. एका लेडीजचा मला एका लेडीजचा मला फोन आला होता की ताई तुम्ही परवा जो व्हिडिओ केलाय त्याचा मला उपाय हवाय म्हणून दोन तीन दिवसापूर्वी. तर मी त्यांना म्हटलं हो, सोनं हरवलेल्याचं कसा तो उपाय मी या या व्हिडिओमध्ये केलाय, बाबा कालचा व्हिडिओ बघा, व्हिडिओची लिंक पाठवा. अहो ताई मी काहीतरी कामात आहे, तुम्ही व्हिडिओ शोधा, व्हिडिओचं नाव सांगा, टायटल सांगा. एवढे पण जर तुम्हाला कष्ट घ्यायचे नाहीये तर माझी पण तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनेलवर संपूर्ण मोफत मार्गदर्शन केलं जातं. एकही रुपया आजपर्यंत फोनवर सुद्धा मार्गदर्शनचा मी कुणाकडूनही घेतलेला नाहीये आणि मला ते आवडणार पण नाही, कारण मी कोणी देव नाहीये की तुमच्याकडनं पैसे घेऊन तुम्हाला उपाय सांगायला. पण अगदीच ज्यांना काही खूप प्रॉब्लेम असतील, जे माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला समजत नसतील, त्यांनी पेड कन्सल्टेशन घ्यायला म्हणजे तुम्ही घेऊ शकता. नंबर देत आहे मी, आणि ते पण जास्त कॉल नाही, एक दोनच कॉल, कारण मला पैशाच्या नाही, मला सेवेच्या आणि उपायांच्या माझ्याकडे भरपूर आहे आणि मला ते तुम्हाला मोफतच द्यायला आवडतं, हे मी तुम्हाला आधीच सांगते. त्यामुळं कॉल करू नका, मेसेज करा आणि ज्यांना पेड कन्सल्टेशनची तयारी आहे त्यांनी त्या पद्धतीनं घेऊ शकता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुन्हा एकदा युनिव्हर्सकडून एक सुंदर असा उपाय तुमच्यासाठी म्हणा किंवा रेमेडी म्हणा किंवा एक रिच्युअल म्हणा, जे तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेले आहे.
आणि या रिच्युअलमुळं काय होईल किंवा या प्रेयरमुळं काय होईल, तर तुम्हाला तुमचा जो इन्कम आहे तो ट्रिपल करायचा असेल, समजा तुम्ही आत्ता एक लाख रुपये कमवत आहात तर ते तीन लाख चार लाख ह्या पद्धतीनं वाढण्यासाठी ही छोटीशी तुम्हाला एक प्रेयर करायची आहे. आणि युनिव्हर्सपर्यंत तुमचा संदेशच नाही तर तुमच्या फिलिंग्स पोचवायच्या आहेत. युनिव्हर्सला प्रेमाची भाषा, पॉझिटिव्ह भाषा खूप लवकर समजते आणि निगेटिव्ह भाषा सुद्धा समजते बरं का. म्हणजे असं नाही की युनिव्हर्सला निगेटिव्ह भाषा समजत नाही, पण मग युनिव्हर्स निगेटिव्ह द्यायला सुरुवात करतं. मग आपल्याला काय मिळवायचंय, रोज मी तुम्हाला सांगते की आपल्याला पॉझिटिव्ह बोलायचंय आणि पॉझिटिव्ह गोष्टी आयुष्यात मिळवायच्या आहेत. अजिबात असं एकदम तुम्ही हे होऊ नका की माझ्या आयुष्यात काहीच चांगलं नाहीये. हे जे कोणी बोलतं त्याच्या आयुष्यात कधीच काही चांगलं होणार नाहीये, कारण मी याचा अनुभव घेतलेला आहे. स्वतःवरून सांगते की जोपर्यंत आपण स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी आणत नाही तोपर्यंत आपण आपली प्रार्थना दुसऱ्यापर्यंत पोहोचवू शकत नाही, म्हणजे युनिव्हर्सपर्यंत पोहोचवू शकत नाही. आणि जोपर्यंत तुम्ही पैशाबद्दल, आरोग्याबद्दल, स्वतःबद्दल, स्वतःच्या अभ्यासाबद्दल, नोकरीबद्दल, कशाहीबद्दल पॉझिटिव्ह व्हायब्रेशन सोडत नाही तोपर्यंत त्या तुमच्याकडं रिफ्लेक्ट होऊन येणार नाहीयेत. त्यामुळे तुम्हाला त्या वाढवायच्या आहेत. स्वतःच्या अंगातली पॉझिटिव्ह एनर्जी वाढवण्यासाठी दिवसभरातले किमान दहा मिनिट मेडिटेशन करायचं आहे. मेडिटेशन करायला सुरुवातीला त्रास होतो. साठ हजार विचार दिवसातून एक व्यक्ती करते, म्हणजे त्याचा मेंदूतून साठ हजार विचार येतात. मग ते एवढ्या विचारांना आपल्याला टक्कर द्यायची आहे पॉझिटिव्ह विचारांनी की नाही, माझं चांगलंच आहे, माझं चांगलं होणार आहे, होईल नाही, मी माझ्यात आहे, माझ्यात ते स्किल्स आहेत की मी हे करू शकणार आहे. आणि अशा लोकांसाठी युनिव्हर्स इतकं देते, इतकं देते की तुम्हाला वाटेल कधीतरी एक दिवस की आता बास, आता मला बास आहे असं म्हणायची वेळ येईल. भले ते आरोग्य असो, नोकरी असो, पैसा असो किंवा काही असो. तर आता तुम्हाला पैशावर प्रेम करायचंय, पैशाला thank you म्हणायचंय. खूप छोट्या छोट्या प्रेयर्स मी तुम्हाला सध्या सांगत असते आणि डे वन पासून त्याचे रिझल्ट आहेत बरं का. फक्त ते मनापासून करायचे, टाइमपास म्हणून किंवा एखादी व्यक्ती कमेंटमध्ये येते लगेच की हे काय शक्य आहे का, असं असतं तर काय, तसं असतं तर काय, अशा लोकांच्या आयुष्यात कधीच चांगलं होणार नाहीये. देवावर विश्वास ठेवा, अवश्य ठेवा, मीही ठेवते, तुम्हाला माहिती आहे आपण सगळे स्वामी भक्त आहोत. पण त्यासोबत पैशाची प्रार्थना असते, आरोग्याची प्रार्थना असते, हे अजून कित्येक जणांना माहीतच नाहीये. तर आजच्या प्रेयरमध्ये आपण काय शिकणार आहेत, काय शिकणार आहे लक्षात घ्या. मराठीमध्ये सांगते आता, कारण एका परवा दादांचा मेसेज आला होता, थँक्यूच का, धन्यवाद का नाही. तर धन्यवाद म्हणा, thank you म्हणा किंवा शुक्रिया म्हणा, शब्दाचा अर्थ एकच आहे, लक्षात घ्या. आपण आपल्या मराठीमध्ये बोलू शकतो. तर तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, धन्यवाद, माझ्याकडे खूप पैसा येत आहे. धन्यवाद, माझ्याकडे चारी बाजूने पैसा येत आहे. धन्यवाद, माझ्याकडे जो पैसा येत आहे तो चौपट होत आहे. आणि धन्यवाद, माझ्याकडे जो पैसा येत आहे त्या पैशाचा मी उत्तम प्रकारे वापर करत आहे आणि माझ्याकडे सहजरित्या पैसा उपलब्ध होत आहे आणि सहजरित्या तो पैसा वाढत चाललेला आहे. आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. युनिव्हर्स नाही म्हणायचं नका म्हणू, धन्यवाद ब्रह्मांड म्हणा किंवा धन्यवाद आपल्या देवाचे म्हणा. Thank you आणि सॉरी हे दोन शब्द तुम्हाला अर्श से फर्श तक पोचवू शकतात. योग्य व्यक्तीपाशी योग्य ठिकाणी thank you आणि सॉरी जर म्हणालात तर तुमच्या आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही. तुम्हाला समोरच्या पुढे झुकायचा कमीपणा वाटतो ना, खूप लोकांना सेल्फ इगो असतो, असू दे, पण स्वतःशी तरी सॉरी म्हणा, देवापाशी तरी सॉरी म्हणा. म्हणूनच तुम्हाला परवाच्या ह्याच्यात आपण काय शिकलेलो आहे की I am sorry म्हणजे मला माफ करा, मला स्वतःला माफ करा. I am sorry, please forgive me म्हणजे मी या गोष्टीसाठी एवढा एवढा वेळ दिला त्यासाठी मला माफ करा. त्यानंतर thank you म्हणजे आभारी आहे माझ्या आयुष्यात जे काही आहे. I love you कुणाला म्हणतोय आपण? स्वतःला म्हणतोय, माझं स्वतःवर प्रेम आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, स्वतःवर विश्वास ठेवाल, तेव्हा दुनियेतली कुठलीही ताकद तुमच्या प्रगती होण्याला अडवू शकत नाही. तर मगाशी सांगितलेल्या प्रार्थना सोबत या सगळ्या प्रेयर्स फक्त प्रार्थना करायच्या तो कुठली मांडणी आहे का कुठली पूजा आहे का काय आहे सांगा. नामस्मरण तर सोडायचं नाहीये, पण एक रोजचे दहा मिनिट मेडिटेशन करताना रोजची तुम्ही एक माफी मागा. रोज ग्रॅटिट्यूड म्हणजे thank you, धन्यवाद माना. जे काही तुम्हाला दिवसभरात वाटेल की मी माझं आज आईचं मन दुखावलंय, मी माझ्या आज पतीचं मन दुखावलंय, माझ्यामुळे आज माझ्या मुलाचं मन दुखलंय, मुलीचं दुखलंय, I am sorry. तुम्हाला नाही ना समोरच्याला म्हणता येते, नका म्हणू. I am sorry म्हणायला शिका. आणि जिथं चुकेल तिथं झुकायला शिका. आणि जिथं नाही म्हणजे तुम्हाला वाटत की मी नाही समोरच्या व्यक्ती पुढे हे करू शकत, तर तुम्ही देवापाशी म्हणून मोकळे व्हा. पण ज्या त्या गोष्टी जिथं तिथं संपवून टाका, म्हणजे आयुष्य सुंदर होऊन जाईल तुमचं. तर माझ्या मते तुम्हाला आजची प्रार्थना समजली असेल काय करायचं आहे. Thank you, माझ्याकडे खूप पैसा आहे. Thank you म्हणजे धन्यवाद म्हटलात तरी चालेल. मला सहजरित्या पैसा मिळतो. Thank you माझ्याकडे पैसा येण्यासाठी, आणि माझ्याकडचा पैसा चौपट होत चाललाय, दसपट होत चाललाय हे म्हणाल तेव्हा रिझल्ट दिसल्याशिवाय राहणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटूया उद्या सकाळी नवीन व्हिडिओसोबत, नवीन टेक्निक सोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.